नुकताच फेब्रुवारी 2025 मध्ये महाराष्ट्र शासन आणि अकोला जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयामार्फत अकोला ग्रंथोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमिला ओक वाचनालय अकोला येथे ग्रंथ दिंडीचे पूजन ज्येष्ठ साहित्यिक पुष्कराज गावंडे, अकोला जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष श्री श्यामराव वाहुरवाघ साहेब, ग्रंथालय अधिकारी कार्यालयाचे ग्रंथालय निरीक्षक श्री कोलते साहेब, कैलास गव्हाळे साहेब, नवल कवडे साहेब, मातुरे साहेब, ग्रंथमित्र राजेश डांगटे, लिखार साहेब, काळे साहेब, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष श्री गजाननराव तोटेवार साहेब, डॉ. सत्यनारायण बाहेती साहेब आणि अनेक मान्यवरांनी ग्रंथ पूजा करून ग्रंथ दिंडीला सुरुवात करण्यात आली. अकोला शहरात ग्रंथ दिंडीची मिरवणुकीमध्ये ग्रंथाचे महत्त्व सांगणाऱ्या घोषणा देऊन काहींनी ग्रंथाचे महत्त्व सांगणारे गीते सादर केली. शालेय विद्यार्थ्यांनी विविध ग्रंथ, पुस्तके किती महत्त्वाची भूमिका करीत असून याबद्दल फलक हातात घेऊन अकोला शहरातील जनतेचे लक्ष वेधून घेतले होते. शहरात मिरवणूक गांधी रोडपासून सुरुवात करण्यात आली होती.
दिंडी निघाली राया, दिंडी निघाली, भारतीय संविधानाची दिंडी निघाली, दिंडी निघाली राया, दिंडी निघाली, ग्रामगीतेची दिंडी निघाली.
ही मिरवणूक शहराच्या मुख्य परिसरात फिरून अकोला जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालया म्हणजेच अकोला ग्रंथोत्सव कार्यक्रम स्थळी नेण्यात आली. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील ग्रामीण, शहरी, सार्वजनिक सर्व वाचनालय सामील झाले होते. शहरातील अनेक शाळा, महाविद्यालयाचे शिक्षक आणि शालेय विद्यार्थी सामील झाले होते. याप्रसंगी अमरावती विभागीय ग्रंथालय अधिकारी पाटील साहेब, अमरावती विभागीय ग्रंथालय संघ अध्यक्ष प्रभाकर घुगेसाहेब, जिल्हा माहिती अधिकारी पवार साहेब व बहुसंख्य जिल्ह्यातील ग्रंथप्रेमी मान्यवर उपस्थित होते.
ग्रंथदिंडी शहरात प्रदक्षिणा घालून ग्रंथालय अधिकारी कार्यालयावर पोहोचून ग्रंथोत्सव उद्घाटनांचा कार्यक्रम झाला. सदर कार्यक्रम हा 2 दिवस आयोजित होता. 4 सत्रामध्ये हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये अनेक वक्त्यांनी ग्रंथोत्सव, ग्रंथ किती महत्त्वाची भूमिका आज बजावत आहेत हे आपल्या मनोगतामधून यांबाबत सविस्तर आपले मनोगत व्यक्त करून शासनाच्या वाचन संकल्प महाराष्ट्राचा यामुळे किती फायदा वाचन चळवळीला झाला यांबाबत मनोगत व्यक्त केली. ग्रंथोत्सवांमध्ये अनेक अडचणी आणि समस्याबाबत माहिती उपस्थितांना देण्यात आली. यामध्ये अनेकांनी नवनवीन वाचक कसा वाचनालयाकडे कसा आकर्षित होईल यांसाठी मार्गदर्शन केले. वाचक कसा वाढेल मनोगतातून सांगितले. 2 दिवसीय ग्रंथोत्सवामध्ये जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी आपली हजेरी लावली. याप्रसंगी अकोला जिल्हा ग्रंथालय संघामार्फत दिला जाणारा आदर्श ग्रंथपाल पुरस्कार साने गुरुजी वाचनालय जठारपेठ अकोला येथील ग्रंथपाल ज्योती सरदार यांना देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच अमरावती विभाग ग्रंथालय संघाचे अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल श्री प्रभाकर घुगे यांचाही शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी कवी संमेलन श्री देशपांडे यांनी अकोला शहरात स्वतंत्र लढ्यात काय योगदान होते ही माहिती सांगितली. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार प्रदर्शन श्री प्राध्यापक मनोज देशमुख, राजेश डांगटे, कोलते साहेब, म्हातुरे साहेब यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानी झाली. असे व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्रातील ग्रंथालय या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र शासन ग्रंथालय संघ जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र शासन चालू 2010 हा भव्य.